सो त्याच्यामुळे मी म्हणलं की आता छान समर पण आहे तर जाऊया आपण कुठेतरी, नाही का. तर आमचं तसंच प्लॅनिंग चालू होतं आणि आम्ही ठरवलं. माझं बोलणं नव्हतं आवडलं, काय काहींना आवडलं होतं, काय काहींना पटलं होतं. जे बाहेरच्या देशात राहतात ना खरं त्यांना पटलं होतं. सो वेस्टर्न कपड्यांवरून पण यांना कोणी जज करत नाही इथे. सगळ्यांना समान अशी वागणूक दिली जाते, इक्वॅलिटी आहे इथे मेन म्हणजे. आणि हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो घरातलं माझं सगळं आवरून झालं, दुपारचं जेवण वगैरे झालं आमचं आणि किचन वगैरे पण सगळं आवरून झालं. मी म्हटलं काय करावं आता, तर वातावरण एवढं छान पडलेलं आहे तर मस्त बाहेर जाऊन येऊया, थोडंसं वॉक घेऊन येऊया. तर म्हणून मी आत्ता बाहेर आलेली आहे. आणि विहिका आणि विक्रम, हे विक्रम तर त्यांचं त्यांचं काम करतायत, विहिका जेवण करून झोपली. सो मी म्हणलं की छान चालून यावं आणि तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या. आणि खरं तर आता समर येत समर आलेला आहे खरं तर आता. तर इतकं मस्त वातावरण झालं आहे ना, रोज खूप छान वाटतंय आता. म्हणजे जे विंटरमध्ये डिप्रेसिंग असं वातावरण होतं ना, ते असं पूर्ण गेलेलं आहे, मस्त वातावरण झालेलं आहे, त्यामुळे छान वाटतंय आता. तर विक्रांतना पण थोडा आता एक दोन तीन दिवस अशा लागून सुट्ट्या आहेत, तर मग म्हणलं की चला आपण दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत तर का कुठेतरी छान फिरायला जायचा प्लॅन करूया. तर चाललं आहे अजून प्लॅन, कसा जसा होतं आहे तसं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, कुठे जाणार आहोत, काय बघणार आहोत आणि नेहमीप्रमाणेच एक वेगळा वेगळी सिटी एक्सप्लोअर करणार आहोत आणि वेगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करेलच. तर चला आता मी बाहेर आलेली आहे, थोड्या वेळ फि फिरणार इथे आणि मग जाणार घरी. तोपर्यंत मग इकडच्या आजूबाजूच्या तुम्हाला गोष्टी दाखवते. म्हणजे मा आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर तर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, बऱ्याच वेळा दाखवते, तुम्हाला तर माहितीच असेल. मध्ये ना इतके छान छान फ्लावर्स आले आहेत, इतके छान छान ग्रीनरी आहे ना, ती मला तुम्हाला दाखवायची आहे. म्हणजे मलाच बघायला एवढं छान वाटतंय, तर मी म्हटलं की चला तुमच्याबरोबर पण ते शेअर करावं. तर चला मी तुम्हाला दाखवते. सो तुम्ही माझ्या मागे इथे बघू शकता, इकडे जी आहेत ना झाडं किती सुंदर आहेत आणि त्याचे कलर कॉम्बिनेशन्स पण एवढे सुंदर आहेत ना, व्हाईट, पर्पल आणि येलो इतके सुंदर सुंदर आहेत. प्लस ग्रीन झाडं तर आहेत इथे, इथे ना रेड कलरचं पूर्ण झाड आहे बघा, मस्त आहे, ते पण तुम्हाला मी जवळून दाखवते. सो चला, सो ही फ्लावर्स तुम्ही बघू शकता किती छान आहे ना, मस्तच.
आणि इकडे इकडे व्हाईट व्हाईट आहेत आणि इकडे ना पर्पल आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असे सुंदर आहेत एकदम. इथे डार्क पर्पल आहेत आणि एकदम इथे ना असं लाईट पर्पल आहे, पिंक मध्ये आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर ना, भरपूर आहेत. आणि इकडे ना असे ब्ल्यू कलरचे पण फुलं आहेत बघा, एकाच लाईन मध्ये एवढे सुंदर सुंदर आहेत ना, हे बघा किती छान. आणि हे आहे आपलं छान रेड असं ट्री, च्या पानांचा कलर तुम्हाला दाखवते मी, किती छान आहेत, मस्त दिसतंय एकदम झाड इथून असं ना, एकदम छान रेड असं फुल रेड कलरचं झाड आहे. सिरियसली एवढा छान फ्रेग्रन्स आहे ना, मस्त एकदम छान आहे. असं सि-, मोगऱ्याचा सिमिलरच असं थोडासा, अ, फ्रेग्रन्स येतोय. आणि ना हे असे, आणि ह्या, अ, फ्लावर्सचे असे ब-, आपण जेव्हा साडी घालतो किंवा, अ, किंवा कुठलाही असा आंबाडा, अ, हेअरस्टाईल करतो त्याच्यावर असं ब्रोच, अ, करून लावायला किती छान वाटतील ना हे. मला वाटतं मी थोडे ना, अ, घरी घेऊन जाईल. आणि, अ, विहिकाला खूप आवडतात आणि विहिकाला ना असा स्मेल घ्यायला खूप आवडतो प-, फुलांचा, तिच्यासाठी ना मी एक दोन घेऊन जाते इथून. <laughs> आता थोडा वेळ बसली आहे मी इथे निवांत असं, कारण, अ, छान वाटतं एकदम, आवाज नाही काही नाही, एकदम छान शांतता अशी आहे. तर मी म्हणलं की चला आता इथे बसावं थोडा वेळ आणि मग थोड्या वेळाने घरी जाऊया. तर असे ना द-, दोन प्रकारचे मी फ्लावर्स आणले बघा असे मस्त, अ, एक पर्पल आणि इकडे व्हाईट असे, अ, फ्लावर्स आणले. आणि याचा ना असं आपण बसल्या बसल्या असंच टाइमपास असं ब्रोच बनवूया, <laughs> बघूया जमतोय का.
तर चला आता थोडा वेळ बसते मी इथे आणि त्याच्यानंतर घरी जाते. आणि मी असं मोबाईल लावून बसली आणि व्हिडिओ करते ना, तर बरेचशी लोकं येऊन छान स्माईल करून जात आहेत आणि बघतायत हे काय व्हिडिओ करते, काय करते नाही का, असं छान बघून जात आहेत. तर खरं तर याच्यावरच मी आहे ना आधी एक व्हिडिओ केला होता, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, की इथले युरोपियन लोक लोक लोकांचा बिहेवियर प्लस युरोपमध्ये राहणाऱ्या भारतीयांचं बिहेवियर यामध्ये काय किती डिफरन्स असतो याचा मी व्हिडिओ केलेला आहे आणि बऱ्याच जणांनी तो बघितला. त्याच्यावर काही काही कमेंट आल्या होत्या मला, छान छान कमेंट आल्या होत्या. प्रत्येकाने प्रत्येकाचे काय म्हणू काय म्हणू शकतो आपण पॉईंट ऑफ व्ह्यू त्याच्यामध्ये मांडले होते. काही काहींना माझं बोलणं नव्हतं आवडलं, काही काहींना आवडलं होतं, काही काहींना पटलं होतं. जे बाहेरच्या देशात राहतात ना खरं त्यांना पटलं होतं, पण काही काहींना नव्हतं पटलं. पण it's okay, म्हणजे ज्याचा त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो बघायचा. पण मला जे मी अनुभवलं इथे सो ते मी तुमच्याबरोबर खरं तर शेअर केलं होतं. आणि अशीच एक अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे की भा इथे स Sweden मध्येच काय म्हणजे पूर्ण युरोपमध्येच महिला सेफ आहेत की नाही. प्रत्येक देशाच्या आहे ना काही चांगल्या गोष्टी असतात, काही वाईट गोष्टी असतात. तसंच इथल्यासुद्धा युरोपमध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट गोष्टी आहेत. इथे आहे ना खूप जागरूकता आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही गेला ना कुठेही की तुम्हाला तुम्ही सेफ तुम्हाला फील करून देतात इथे, किंवा इतकं त्यां इतकं छान बिहेव करतात ना आपल्याबरोबर की आपल्याला असं कुठे वाटतच नाही की सेफ आहे आणि आपल्याला थोडंसं इन्सिक्युअर फील होतं आहे, असं अजिबात इथे वाटत नाही. इथे एकदम सेफ आहे. रात्री बेरात्री इथल्या ज्या लेडीज असतात त्या कुठ कितीही रात्र असू दे, काही एकट्या फिरतात, एकट्या ड्राईव्ह करतात, एकट्या कुठेही अगदी सुमसाम जरी रस्ता असेल ना इथे तरीसुद्धा एकट्या येतात. त्यांना कशाचीच भीती नसते, कारण तितकं सेफ आहे इथे. तुम्ही अगदी ट्रेन मध्ये गेला, बसमध्ये गेला किंवा कॅबमधून जात असाल किंवा अगदी आपण म्हणू शकतो सुमसाम एरियामध्ये एकट्या जरी मुली जात असतील ना तरी त्यांना कुठल्याही प्रकारची इथे भीती वाटत नाही. एकदम सेफ वातावरण आहे. आपण जे वेस्टर्न कपडे बघतो, सो वेस्टर्न कपड्यांवरून पण यांना कोणी जज करत नाही इथे.
सगळ्यांना समान अशी वागणूक दिली जाते, इक्वॅलिटी आहे इथे मेन म्हणजे. आणि चला आता बराच वेळ झाला मी इथे बसली आहे, जाते मी घरी. आणि आता विहिका पण उठली असेल, सो चला. आणि तिच्यासाठी हे फ्लावर्स घेतलेले, सो हे पण घेऊन जाते. <laughs> तर आत्ताच मी घरी आले आणि येस, तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची, ती म्हणजे आपण काही दिवसांपूर्वी छोटे छोटे सीड्स लावले होते, काही फुलांचे, काही भाज्यांचे. तर भाज्यांचे तर अजून आलेले नाही आहेत, त्याला थोडासा वेळ लागेल यायला, पण फुलांचे छान छान असे छोटे छोटे पानं आलेली आहेत, तुम्हाला मी दाखवते आता. तर दुपारी छान आराम झाल्यानंतर मग आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि आता खरं तर खाऊ वाटलेले आहेत आम्हाला छान असे दहीवडे. सो दहीवडे आज मी करणार आहे आणि दहीवड्यासाठी थोडीफार इथे तयारी करून ठेवलेली आहे. काय काय ते तुम्हाला दाखवते. विहिकाची मस्ती बघा इथे. विहिका पप्पांना बघून हाय कर. हाय. <laughs> तर दहीवड्यासाठी आहे ना डाळ भिजवून ठेवलेली, सो ती इथे तुम्हाला दिसत असेल भिजवून ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपली ही ग्रीन चटणी आत्ता बनवली आणि ही जी रेडीमेड आपली चिंचेची चटणी आहे ती आहे. आणि त्या दहीवड्याला लागणार आहेत ऑब्व्हियसली दही. तर हे सगळं काढून ठेवलेलं आहे. आता पटकन वडे तळून घेणार मी आणि दहीवडे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर चला, तर दहीवड्यासाठी लागणारे जे वडे आहेत ना हे मी थोडेसे तळून घेतलेले आहेत, अजून काही तळत आहेत इथे. आणि आता मी हे जे आहेत ना हे पाण्यामध्ये टाकणार आहेत वडे. सो चला, आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते अजून छान फुलणार आणि छान मऊ होणार आणि त्याच्यानंतर मग आपण बनवणार आहे दही वडे मस्त दही वगैरे फेटून. तर चला आता हे होत आहेत, बाकीचे हे पण झाल्यानंतर हे पण मी याच्यामध्ये टाकणार. तर आता वडे छान फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम मस्त. आणि आता हे आपण याचे दही वडे बनवणार आहोत. सो आता आपले दहीवडे छान रेडी आहेत आणि मस्त दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला आता विक्रांतना देते खायला आणि त्यांचा रिव्ह्यू पण आपण बघूया. <laughs> तर आता <laughs> है ना, मस्त दिसतंय ना.
वा, <laughs> भारी दिसत आहेत, मस्त दिसत.
तर आता विक्रांत खाऊन सांगतील की कसे झालेत.
दहीवडे मागच्या वेळेस आपण सारसबागच्या इथे खाल्ले होते तेव्हा खूप खूप भारी होते.
हो, खूप मस्त होते ते पण.
आता हे हम्म.
हो,
हम्म.
झालेत ना?
छान वाटलं. भारी वाटतं.
<laughs> विहिका लगेच आली.
खूप दिवसांनी
<laughs>
खायचं तुला?
तर आत्ताच आमचे दहीवडे वगैरे खाऊन झाले. विहिकाने पण छान एन्जॉय केले दहीवडे, हो ना? तू खाल्ले दहीवडे?
Hi.
Yes ma'am, yes.
Yes.
<laughs> Hi.
Hi. What?
तर दहीवडे वगैरे खाऊन झाले, मस्त झाले होते. खूप दिवसांनी अशी दहीवडे खायची इच्छा पूर्ण झाली, कारण आपण आम्ही भारतामध्ये होतो ना तेव्हाच खाल्ले होते. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर तर पहिल्यांदाच केले मी. सो छान वाटलं. आणि हां, येस, मी तुम्हाला दुपारी म्हटलं होतं की आमचा काहीतरी प्लॅन चालू आहे बाहेर कुठेतरी जायचा, कारण विक्रांतना थोडंसं एक चार पाच दिवस आहे ना असे लागून सुट्ट्या येतात. सो त्याच्यामुळे मी म्हटलं की आता छान समर पण आहे तर जाऊया आपण कुठेतरी, नाही का. तर आमचं तसंच प्लॅनिंग चालू होतं आणि आम्ही ठरवलं आहे की जवळपासच जाऊ. ह्यावेळेस जी आम्ही कंट्री एक्सप्लोर करायचं ठरवलं आहे ती म्हणजे डेन्मार्क. आणि डेन्मार्कमधली कोपनहेगन सिटी आम्ही फिरायला जाणार आहोत. खरं तर तिथे नेहमीच जाणं होतं आमचं एअरपोर्टवर, कारण भारताला जाण्यासाठी म्हणा किंवा कुठल्याही बाहेरच्या देशामध्ये आपण फिरायला जातो ना, सिटी एक्सप्लोअर करायला जातो, तेव्हा तिथूनच आमचं एअरपोर्ट आहे, तिथूनच सगळ्या फ्लाईट्स आम्ही घेतो. तर फक्त एअरपोर्टच बघितलेला आहे, पण आजूबाजूची जी सिटी आहे ती ती एक्सप्लोअर केलेली नव्हती. तर मी म्हणलं की यावेळेस आपण ती एक्सप्लोअर करूया आणि नेहमीप्रमाणे वेगळं काहीतरी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. काय काय आहे सिटीमध्ये, खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, सगळं बघतोय आम्ही हळूहळू. तर चला त्या ते पण व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतीलच लवकर. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, see you.
Bye bye. See you.
Flying kiss, नीट नीट दे.
Nine.
Like
One.
and
Shan.
share.
Bus.
<laughs> Bus <laughs> bus, bye bye.